मे महिना चालू आहे आणि कोकणात प्रत्येक वाडीमध्ये सार्वजनिक पूजा असते. आमच्या वाडीची पूजासुद्धा आज चार तारखेला आहे. तर एक आठवण म्हणून ही व्हिडिओ काढत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या आठवणीत तुम्हीसुद्धा रमून जा.
म्हणजे असं कसं, म्हणजे आमच्याच घरी आम्ही चोऱ्या करायच्या का? त्यावेळेला भगवंतांनी सांगितलं, अरे मग तुमच्याच घरची लोक तुम्हाला देत नाही ना, मग त्यांच्या जशास तसं त्यांना उत्तर द्यायचं असेल तर तुमच्याच झालं पाहिजे. पण आपण काय करतो, आपण भगवंताला विसरलो, भगवंताचं नामचिंतन विसरलो आणि फक्त आणि फक्त माझा संसार आणि माझं एवढंच करून आपण भागलो.
नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्या मंदिराची वार्षिक पूजा आहे.
लक्षात घ्या, आपण जर आपल्यासाठी न जगता आपण काय केलं पाहिजे, दुसऱ्यासाठी जगता आलं पाहिजे.
तर आमच्या वाडीच्या पूजेला काय काय कार्यक्रम आहेत ते आज आपण बघणार आहोत.
तुम्हाला माहिती आहे का, आपण जर दुसऱ्यासाठी जगलो तर त्याला काय म्हणतात, परोपकार म्हणतात. आणि परोपकार हा मुळात गोष्ट काय आहे, उपकार आहे.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लक्षात घ्या. म्हणून जर आपण ते उपकार दुसऱ्या टाकणार त्याला म्हणतात परिपूर्ण अवतार. तसं पूर्ण अवतार कुणाचा होता, तर प्रभू रामचंद्राचा होता आणि परिपूर्ण अवतार भगवान श्रीकृष्णाचा होता. आता पूर्ण अवतारामध्ये भगवंताला म्हणजे प्रभू रामचंद्राला स्वतःला स्वतःच असं काही करता आलं नाही. कारण कारण काय झालं माहितीये काय, वाल्मिकी ऋषींनी जे ग्रंथात लिहून ठेवलं होतं तेच प्रभू रामचंद्राला काय करावं लागलं, त्याचं आचरण करावं लागलं. कारण प्रभू रामचंद्र हे कसे होते माहितीये का, एक वचनी, एक पत्नी आणि एक वाणी. जे वाल्मिकी ऋषींनी लिहिलं तेवढंच त्यांना करता आलं, त्याच्या पलीकडे त्यांना जाता आलं नाही. म्हणून त्यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हणतात. लक्षात घ्या, त्यांच्या कुठल्याही कार्याला एक मर्यादा होती, म्हणून ते मर्यादा पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. तसं त्याच्या उलट जर आपण विचार केला तर भगवान श्रीकृष्ण हे कसे होते, परिपूर्ण अवतार होता का त्यांचा अवतारच अशा ठिकाणी झाला. त्यावेळेला कारागृहामध्ये काटक काळकुट्ट होत वातावरण होतं, तिथे प्रकाशमय वातावरणामध्ये भगवंताचा काय झाला, जन्म झाला. आता जन्म झाला तो अवतार परिपूर्ण असा आहे की त्या अवतारामध्ये भगवंताला जे जे काही करायचं होतं ते त्या भगवंताने काय केलं, स्वतः करून घेतलं. आणि असा असणारा परिपूर्ण अवतार म्हणजे आपल्याही सुद्धा आयुष्यामध्ये आपल्याला सुद्धा त्या भगवंतासारखी परिपूर्ण तत्वाचा प्राप्त व्हावी असेल तर आपण काय केलं पाहिजे, त्यांच्या चरित्राचं काय केलं पाहिजे, उच्चार केला पाहिजे. बरोबर की नाही? फक्त काय करायचं आहे, उच्चार करायचा आहे. पण काल मॅडमनी सांगितलं की उच्चार करायचा तो चरित्र वेगळा आणि आचार करायचा तो चरित्र वेगळा. आचार कोणाचा करायचा तर प्रभू रामचंद्राचा आणि उच्चार कोणाचा करायचा तर भगवान श्रीकृष्णाचा. आता भगवान श्रीकृष्णाचा चरित्राचा आपण काय करायचं आहे, ह्या काल्याच्या कीर्तनामधून काय करायचं आहे, उच्चार करायचा आहे. आणि ह्या काल्याच्या कीर्तनाचा जो महाप्रसाद आहे हा प्रत्येकाला महाप्रसाद कीर्तन झाल्यानंतर मिळणार आहे. फक्त त्याचे नियम असे आहेत, तो महाप्रसाद ह्या मंदिराच्या धर्ममंडपामध्ये जे जे उपस्थित आहेत त्यांनाच मिळणार आहे. तुम्ही म्हणाल की मी महाप्रसाद घरी घेऊन जाईल आणि घरच्या लोकांना देईल, तर तो प्रसाद प्रसाद राहत नाही, कारण त्यासाठी अट्टहास करावा लागतो. प्रसाद सोपा आहे का? प्रसाद सोपा नाही. ज्यांनी ज्यांनी कष्ट करून सकाळी लवकर उठून, आता आम्ही उशिरा उठलो तो भाग वेगळा, पण लोक सकाळी लवकर उठून ह्या काल्याच्या कीर्तनाला येऊन इथं अट्टहास करून टाळ घेऊन उभे राहण्याचा ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला आणि ह्या धर्ममंडपात उपस्थित झाले त्यांनाच हा काल्याचा काय मिळणार आहे, प्रसाद आहे. तुम्ही इथून घरी घेऊन गेलेत किंवा मंडपाच्या बाहेर जाऊन जरी खाल्लात तरी तो प्रसाद प्रसाद राहणार नाही.
सकाळपासून काळ्याचं कीर्तन चालू होतं आणि आता हे संपलेलं आहे. ऐकून खूप मस्त वाटलं. जेव्हा गावामध्ये आणि वाडीमध्ये कीर्तनाचा कार्यक्रम असतो तेव्हा चांगल्या प्रकारे त्याचा प्रभाव पडतो लोकांवर.
कसलं पाहिजे?
हे त्या हे संख्या आल्यावर चांगल्या वेळ खूप बोला ना. ए, उठा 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 उठा, आलाय ना अजून?
तीन. सावकाश जायचंय. अतिशय सुंदर. चमचाला हात लावायचा नाही. तिन्ही स्पर्धकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं प्रदर्शन करत आहेत. चमचागोटी मुली पहिली ते चौथी, सावकाश जायचंय, आरामात यायचंय, आरामात यायचंय. सुंदर सुंदर. एक स्पर्धकाने स्पर्धा पूर्ण केली आहे. द्वितीय स्पर्धक आरामात यायचंय. सुंदर सुंदर. थोड्या टाळ्या वाजवायच्या आहेत स्पर्धकांसाठी.
एक दोन तीन. चौकात जायचंय, एकदम आरामात जायचंय. मस्त मस्त, खूप छान पद्धतीने स्पर्धा पार पडते. पहिली ते चौथी लहान गट मुली चमचा गोटी पहिला राऊंड आणि पहिला राऊंड साठी तीन स्पर्धक. वाव, सुंदर सुंदर सुंदर. आरामात जायचंय, धावायचं नाही.
दोन तीन. सहा स्पर्धक पाचवी ते आठवी मुली अतिशय सुंदर पद्धतीने मुली चमचागोटीचा आनंद घेत आहेत. सहाही स्पर्धक न बाद होता अतिशय चांगल्या पद्धतीने.
चालू याद मथुरेचा घाट, सयानो घेऊया ग डोईवर मान, चालू या ग मथुरेचा घाट. नवलाई न्यारी प्रीतीचे पंख घेती उंच भरारी, नजर मनाची गगना.
बनवतोय.
नवलाई न्यारी प्रीतीचे पंख.
एक चिठ्ठी काढा आणली. लेडीज यायचं कोणतरी. ए हे गाणं मालिक आहेत नाही का? घे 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 कोणतरी. हे पण आली आली आली. सर्वांचा बघा, ज्या वारामध्ये असतील तरी बाहेर जायचंय नंतर. हा जो वार दिलेला असणार तरी बाहेर जायचा.
कोण आहे? चिठी काढणार कोण आहे?
एका लेडीजने काय कोणीतरी
अरे आपण चौ
आपापली जागा घ्यायची.
सोमवार आहे.
सोमवार.
थांब, खोलू नको.
वार पकडायचे, वार पकडा फटाफट.
आपापली जागा घ्यायची. सोमवारसाठी दोन स्पर्धक. आधी चिठ्ठी काढू नका, पहिले आपापली जागा घ्या.
एकच एकच गाणं काय बोलू नको.
अरे ती पोरं उभं राहिले, ते ऑलरेडी खेळलेले आहेत.
डीजे वाला दादा.
मंदिर आहे.
त्यांना बक्षीस देतील रवींद्र जिलू मुंडेकर साहेब. द्वितीय क्रमांक चिराग रवींद्र शितप.
बाबू थांब जरा, इथं खाली उतर, आपण फोटो काढूया दीदीचा, दीदीचा फोटो काढाय.
तृतीय क्रमांक सौरभ संजय गुरव.
हा
सौरभ संजय गुरव. जरा जोरात टाळ्या वाजवा.
चल तिथं चल, जाऊया तिकडं चल जाऊया.
आमच्या बालवाडीचे शिशु वर्गाचे मुलं आहेत, त्यांना प्रथम क्रमांक अन्वी शशांक मुंडेकर. अन्वी शशांक मुंडेकर बक्षीस देतील आमच्या मंडळाचे आपले काशीनाथ मुंडेकर यांना मी विनंती करतो. अन्वी एक नंबर. अन्वी इकडे ये. नाही ते. द्वितीय क्रमांक काशवी प्रदीप कांसरे. काशवी आहे का? या या या.
या इकडे. काशवी प्रदीप कांचरे.
उभा राहा जरा बाबू, असा राहा.
तृतीय क्रमांक अपूर्व गणेश गुरव. अपूर्व गणेश गुरव कोण आहे का जवळ? नाही, हा मग ये ना. पुढचा चमचा गोटी मुले पाचवी ते आठवी प्रथम क्रमांक हर्षली अनेश अविनाश गुरव. हर्षली अविनाश गुरव बक्षीस देतील संतोष हा सुभाष गुरव.
हर्षो
द्वितीय क्रमांक मनस्वी महेश मुंडेकर. मनस्वी महेश मुंडेकर
जा जा घरात खेळायला जा.
अकरा नंबर आहे ना. चमचा गोटी मुले मोठा गट पाचवी ते आठवी प्रथम क्रमांक अंश अनिल मुंडेकर. आमचे मंडळाचे गावच्या मंडळाचे सेक्रेटरी मंगेश तिथं पुढे असतील. बॅटने खेळायचं आहे, बॅट दिलेली आहे तुम्हाला. द्वितीय क्रमांक ओंकार अनिल खानविलकर. मंगेश जरा एकदा जोरात टाळ्या वाजवायच्या आमच्या या छोट्या बालकांसाठी. बॉल पासिंग मुलं आणि मुली ओपन गट प्रथम क्रमांक श्रावणी अनंत खानविलकर. श्रावणी अनंत खानविलकर आहेत का? बाजूला ठेवून दे जरा. द्वितीय क्रमांक आराध्य सुरेंद्र खानविलकर पंधरा नंबर. बक्षीस देतील अनिल रत्नू मुंडेकर.
तिकडे बघ, तिकडे बघ.
तृतीय क्रमांक संकेत रमेश.
या ठिकाणी
योगेश श्रीपद मुंडेकर पाचशे एक रुपया, श्री मधुकर बांबाडे पाचशे एक रुपया, कुमार शुभम सुभाष गुरव दोनशे दोन रुपये, सौ रेवती विजय गोणभरे पाचशे एक रुपया, कुमार सिद्धार्थ शशांक गुरव दोनशे.